ग्रामपंचायत विभाजनासाठी ढोरपाडा ग्रामस्थांचा मतदान बहिष्काराचा इशारा. हळदाणी गट ग्रामपंचायतीचे विभाजन करून ढोरपाड्यासाठी स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापन करण्याच्या मागणीसाठी मौजे ढोरपाडा येथील ग्रामस्थांनी प्रशासनाला निर्वाणीचा इशारा दिलाय. ही मागणी पूर्ण न झाल्यास आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत मतदानावर पूर्ण बहिष्कार टाकण्याचा पवित्रा त्यांनी घेतलाय. याबाबतचे निवेदन ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केले. निवेदनानुसार हळदाणी गट ग्रामपंचायतीत सात महसुली गावे असल्याने विकासाच्या कामात सातत्याने अन्याय होत आहे. निधी वितरणात असमानता, योजनांच्या अंमलबजावणीत अडथळे तसेच जलजीवन मिशनचे काम रखडल्याने पिण्याच्या पाण्याची समस्या अशा अनेक मूलभूत तक्रारी ग्रामस्थांनी मांडल्या. गावाचे स्वतंत्र अस्तित्व दुर्लक्षित होत असल्याचाही त्यांचा आरोप आहे. यापूर्वी केलेल्या मागण्यांवर कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्याने ग्रामस्थांनी ग्रुप ग्रामपंचायत विभाजन नाही तर मतदान नाही या भूमिकेवर ठाम राहण्याचा निर्णय घेतलाय. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी, प्रतिनिधी गणेश सोनवणे.
तर आमचं मागणी आहे की अ, येणाऱ्या जे अ, जिल्हा परिषद निवडणूक आहे तेच- त्याच्यावर बहिष्कार बहिष्कार टाकण्याबाबत. तर आमचं प्रमुख मागणी ही आहे की आमची जी ग्रामपंचायत आहे ती ग्रुप ग्रामपंचायत आहे, त्याच्यामध्ये सात महसुली गावे येतात. तर सातही गाव महसुली गाव असल्या कर अ, असून पण आमच्या ग्रामपंचायतचं विभाजन होत नाही. अ, त्याच्यात सर्वात मोठा मुद्दा हा आहे की लोकसंख्या त्या साती महसुली गावांचं एक अ, वेगवेगळी न दिसता एकत्र दिसते, म्हणजे हळदणीच्या नावाने दिसते. आमचं माझं गाव ढोरपाडा, तर मी ढोरपाडा गावातील रहिवासी आहे, तरी पण रेकॉर्डला मी हळदणी हळदणी नावाने दिसतो. आमचे जॉब कार्ड हळदणीच्या नावाने, अ, जे काही शासनाच्या योजना येतात घरकुल वगैरे, त्याच्यात पण आमचं अ, हळदणीच्या नावाने एकच गाव दिसतं. म्हणून आमच्या अ, प्रशासनाला विनंती आहे की आमचं हळदणी ग्रामपंचायतचं विभाजन करण्यात यावं आणि अ, आम्हाला योग्य ते न्याय मिळावा.